कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने नव्या 2024-25 हंगामातील पहिला अंदाज जाहीर केला असून त्यानुसार यंदाचे कापूस उत्पादन गेल्या वर्षीच्या 312 लाख गाठींच्या तुलनेत केवळ 2.25%, अंदाजे 305 लाख गाठी कमी राहील. परंतु हा अंदाज कापूस उत्पादक शेतकऱ्यांसह उद्योगातील जाणकार आणि व्यापाऱ्यांना खरेदीच्या टेन्शनमध्ये टाकणारा ठरत आहे. कारण एकीकडे गेल्या वर्षीचा शिल्लक साठा असोसिएशननुसार 60 लाख गाठी एवढा मोठा आहे, दुसरीकडे यंदा कापसाची आयात 45 लाख गाठींपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. सरकारने 31 डिसेंबर 2025पर्यंत आयात शुल्क माफ केले आहे, तर कापसाचा वापर मात्र 300 लाख गाठींवर खाली येऊन स्थिरावेल असा अंदाज आहे. परिणामी एकूण पुरवठा 410 लाख गाठींपर्यंत पोहोचूनही वापर कमी असल्याने बाजारावर सतत दबाव राहील आणि शिल्लक साठा 90 लाख गाठींपर्यंत जाऊ शकतो, असे चित्र असोसिएशन दाखवते. मात्र उद्योगातील अनेक जाणकार या आकड्यांना फुगवलेले मानतात. त्यांच्या मते खरा शिल्लक साठा 40-45 लाख गाठींचाच आहे, तर उत्पादन 280-285 लाख गाठींच्या आसपास राहील. कारण यंदा लागवड क्षेत्र 3-4% कमी झाले असून उत्तर भारत वगळता महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश अशा प्रमुख राज्यात पावसाच्या अतिवृष्टीमुळे 20 ते 30% उत्पादन घटले आहे आणि गुणवत्ताही खराब झाली आहे. सीसीआयने देखील उत्तर भारतात 1 लाख गाठी वाढ दाखवली असली तरी महाराष्ट्रात केवळ 3 लाख गाठी कमी, 88 लाख गाठी आणि गुजरातमध्ये 5 लाख गाठी कमी, 72 लाख गाठी असे आकडे दिले आहेत, जे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष अनुभवाशी जुळत नाहीत. एकंदरीत असोसिएशनचा जास्त पुरवठा कमी वापराचा अंदाज बाजारात पॅनिक सेलिंगला प्रोत्साहन देणारा वाटत असला तरी ग्राउंडवरची परिस्थिती वेगळी असल्याने जाणकारांनी शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे की गुणवत्तापूर्ण कापूस असल्यास तो हमीभाव 8110 रुपयांना सीसीआयला द्यावा किंवा बाजारात घाईने विकू नये, कारण पुढील टप्प्यात आवक कमी झाल्यावर आणि 31 डिसेंबरनंतर आयात शुल्क लागू झाल्यास दरांना आधार मिळू शकतो. त्यामुळे सध्याच्या पातळीवरून बाजार खूप खाली जाण्याची शक्यता कमी आहे.